बायडे, हा चला हो, चला चला रानात.
काय
शाळात तर जायचं नाही ना?
घरचं काम कोण करेन रानात जाऊन?
घरचं काय करतीस काम? आता झालं, दहा वाजले, चला.
दोन भांडे राहिले तर झाडून राहिले, या म्हशीला पाणी ती पाजायचं.
आणि सराव पेपर चालू आहे तरी तू जायना गेली शाळेत का नाही? इथं घरी काय असतंय ग?
मग घरचं काम तू कर, मग जाते शाळेत.
तू कर करून. घरचं काम झालं ना आता?
घरचं बी करायचं, शाळेत बी जायचं, रानात बी जायचं, तुमच्या सोबत बी यायचं.
हां, आणि इकडं तू मम्मी करीत नाही का घरचं काम? तोंड घेऊन शिनी शान आहेच मला शान पण माझाच काढीचा.
शान आहेच. काय करायला बघ, आताच काय म्हणायला लागली ती मला, कर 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 काम म्हणलं, तास आहे अजून तरी बी कर काम कर काम.
आणि काय म्हणायली या? हो कर काम कर काम. मग तू करू लागतीस का तिला थोडं तरी?
धुणं धुलाय की, चपाती केलेत की, अजून काय करू?
शाळा जायचं म्हणलं की तुझ्या अंगावर काटा येते. शाळा न ग, नुसतं पाहिजे मोबाईल, दुसरं काय नाही, नुसतं मोबाईल.
किती दिवसातून घेतलाय, लगेच तुझ्या डोळ्या सलायला असं मोबाईलच.
हां हो, चालायला लागला तुला तर नुसतं असं म्हणजे म, काम म्हणलं की न ग खायला द्यावं तेवढं, खायला मात्र लय.
इतक्या दिवस तर होता की बंद. जेवली सुद्धा नाही सकाळपासून.
हम्म खाऊ खाऊ जाताव की बोला एक लय चाबर चाबर बोलत आहे,
तुम्ही जाताव की खाऊ खाऊ, सगळेजण माझ्यावर चिडायचं की मम्मी बी तशीच, तू बी तसंच कर.
चिडायचं तसाच कर. काय झालं बॉम्बला लगेच रागले रडायला?
मी नाही रडत तुझ्यावानी तसलं मुळू मुळू.
रडत नाही करून शिंबडी कुठली. चल म्हणलं तर येईना बी गेलीस.
नाही येणार जा.
हां ते मोबाईल तिकडे
माझा आहे की, तुला का म्हणून देऊ मी?
तुला का म्हणून देऊन म्हणजे माझ्या हातातला असू दे की, माझा माझा आहे की.
तुझ्या हातात नाही का?
आणि तुला मग ती मोबाईल ठेवून शाळेत जा, जा शाळेत.
आता कुणी टाइमच जाऊ बघ, किती वाजून गेले, बारा वाजायलेत, कवा जाऊ?
बारा नाही वाजले, नऊ वाजलेत.
मग नऊ वाजता आमची गाडी नसती या, आमची सकाळी जाती गाडी.
हां मग चल रानात, रानात चल, रानात चल. हां घरी नाही, शाळात तरी जायचं नाही तर रानात तरी जायचं. घरी काय मोबाईल बघत बसायला दिवसभर? दाताडं काढायला काय झालंय? तोंड घेऊन शिने.
चल येते, चल चल.
आणि चल चल उठ.
मला तेवढंच पडलेलं आहे, मला सारखं कामाला लावता तुम्ही.
हां चल. हां हां
बिड्या
मी नाही जाणार दुकानला.
जा की, काय होईल आता दुकानला जायला तुला?
हां, नसतोय जात मी.
दुकानचं काम ऐकायचं नाही, आम्हाला लावायचं दुकानला, स्वतः बसायचं घरात.
हम्म.
स्वतःला काम म्हणलं का अंगावर काटा येते तर दुसऱ्याला सांगते पुन्हा.
नसतोय जात मी. हां मी नसतोय जात दुकानला.
मी नसते जात.
हम्म.
बघ जायचं कामाला, घरीच बसणार आहे मी.
हम्म. आणि तू काय करते घरी? हां हो
<laughs> उगा केलं तुला. मी निघाली पुढे की स्वतः माग यायचं नाही स्वतः.
निघालोय ना मी, निघाल नाही का?
ए जा मग, टोपलं भरलं असलं तर निघून ह्या पोराला बी जा घेऊन टकुऱ्याला ताण उगत माझ्या.
आणि तुझ्या होईल डोक्याला ताण. कामाचं म्हणलं महत्वाचं किती न ग, मोबाईल बघाय म्हणलं की नाही होत ताण. शाळा न ग.
जाणार आहे रे भाऊ शाळेत, पण पेपरला जाणार आहे.
हं, केव्हा जाणार आहेस? हां पेपरला. आणि काय लिहिणार आहेस तिथं? कोणता मोबाईल कसा चालवायचा लिहायचं तेव्हा तेवढं येतंय का नाही?
लिहिणार तीच.
हां लिहिणार बोलाय मग तर लय येतंय.
मी एवढी बी डर नाही, मी एवढी बी गंध नाही माझं टकुर पगळून गेलेलं सऱ्या उन्हात.
हां हो पगळून टोक <laughs> डोकं कशानं पगळून? <laughs> हा हां
येते मला चांगलं लिहायला. जावा टाइम होईल तिथं, दादाला ती भूक लागली असेल.
हां लागू दे मोबाईल तिकडचं.
जा जा घेऊन जा जा दोन्ही बी नाही नाही सगळं घरातला बी आहे ते बी नाही.
हम्म, हम्म. हां हां
नका मला ठेवू एक बी बघायला.
हां बघायला पाहिजे.
मला जीव नाही का?
हां जीव नाही का म्हणजे शाळात नाही का जायचं मग? शाळाचं नाव काढलं की नग बसणूक तशी मांजरावणी.
मांजरच आहे रे मी, मी मांजरच आहे.
हां
तुम्ही लय चांगली माणसं होता आणि मी मांजरातली आहे. मग कशाला घेतला हो मला माणसात?
बरं बरं. हं,
मांजर होते तर फेकून द्यायचे का तिकडच?
हं,
एक दिवस सुखाचा नको.
हं,
जरा बसलो दोन मिनिटं घेऊन की लगे घेतलास मोबाईल हातातून.
हां कसा राग येत आहे?
मी टाकले बॅलन्स द्यायचे माझे माझे पैसे त्यातले काढून.
हां कसा राग येत आहे?
इतक्या दिवस तुला दिलेले पैसे दे की मग वापस.
हां पैसे दिलेले लगे मागायला लय द्यावं जत्रा.
बोलवून घेतोस ती.
हं. बोलवून घेतच ती म्हणा.
जा बघ कामाचं.
हं. चाललोय मी, तू बस करीस मोबाईल तरी तूच तुझ मोबाईल.
हो बसते. हा दी.
हां शेंबडी कुठली हसली लगे मोबाईल दिला की लगे खुश.
हम्म.
हां.